नमस्कार, आज आपण कुरकुरीत तिखट लसुणी शेव कशी बनवायची ते पाहूया. शेव बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी काही टिप्स व ट्रिक्स मी इथे सांगितल्या आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या रेसिपीला. इथे मी पसरट परात घेतलेली आहे. सुजी चाळतो तीच चाळण घेतली, त्यात बेसन पीठ काढूया. चला बेसन पीठ मोजून घेऊयात. हा दुसरा कप, हा तिसरा कप, हा चौथा कप आणि हा शेवटचा पाचवा कप. टोटल पाच कप बेसन पीठ घेतलेले आहे. चला तर हे पीठ छान असे चाळून घेऊयात. यात मी असा चमचा टाकलाय जेणेकरून चाळणीवर वेट येते आणि पीठ पटापट चाळणीवरून खाली पडते. आहे की नाही परफेक्ट ट्रिक? तर पहा, इथे सगळे पीठ चाळून झालेले आहे. आता बेसन पीठ घेतलेल्या कपने एक कप तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. हे पीठही छान असे चाकू चाळून घ्यायचे आहे. तांदूळ पिठाने शेव छान कुरकुरीत बनते. चला तर दोन्ही पीठे छान अशी चाळून झाल्यात. शेव बनवण्यासाठी असे बारीकच बेसन पीठ हे लागते. इथे मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यात मी अर्धी वाटी लसूण पाकळ्या घेतल्यात. आणखी यातच दोन चमचे ओवा घ्यायचा आहे, दोन चमचे जिरे देखील घालायचे आहेत. भांड्याचे झाकण बंद करूया. आता सुरुवातीला पाणी न टाकताच मिक्सर फिरवून घेऊया. नंतर यात थोडेसे वाटण्यापुरते पाणी टाकून सर्व जिन्नस बारीक वाटायचे. हे पहा, इथे घेतलेल्या जिन्नसाचे बारीक वाटण तयार केले आहे. आता यातील चोथा बाजूला काढूया. व्हिडिओत दाखवते त्याच पद्धतीने गाळणीने सर्व जिन्नस गाळून घ्यायचे आहेत. मस्तच. असा चोथा गाळल्यामुळे तेलात शेव पाडताना साच्यात अडकणार नाही. चोथा राहतो पाठीमागे. शेवमध्ये असे मसाले वापरल्यामुळे शेव अगदी चविष्ट कुरकुरीत बनते. आणि हा जो चोथा शिल्लक राहिलाय तो फेकून न देता तो भाजीत फोडणी देताना वापरू शकतात. सुरुवातीला पोहे खाण्याचे सहा चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालायचे. आता हे जे तेलाचे मोहन आहे कडक गरम आहे, त्यामुळे चमच्याने पीठ मिक्स करून घेऊयात.
नंतर सर्व मोहन पिठावर चांगले चोळून घ्यायचे आहे. आणखीन एक म्हणजे जर पिठात घालण्यासाठी तुमच्याजवळ तांदळाचे पीठ नसेल तर साबुदाण्याचे पीठ वापरले तरीही चालेल, त्यानेही शेव अगदी कुरकुरीत खमंग होते. मोहन पिठावर छान चोळून घेतलंय. पिठात घालूया पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालूया, दोन चमचे लाल तिखट. सर्व मोजमाप पोहे खाण्याच्या चमच्यानेच घ्यायचे आहे. एक चमचा मीठ घेतले आहे. ही सर्व जिन्नस चमच्याने व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आता पिठात घालूया आपण अगोदर बनवलेले लसणाचे पाणी. मस्तच. आता साधे पाणी वापरूनच शेव पुढे भिजवायची आहे. शेवसाठी पीठ हे जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, असेच पीठ पुढे जाऊन भिजवायचे आहे. तर पहा, शेवचे असे पीठ भिजवले आहे. जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, कणकेपेक्षा पातळ व पुऱ्यांच्या पिठापेक्षा थोडेसे पातळच हवे हवे. या इथे पीठ छान भिजवून झालंय. आता हाताला थोडंसं तेल चोळून पिठाचा एक गोळा हातात घेऊयात. त्या अगोदर मी साचा सेट करते. एक गोल चकती घेतली, तिला शेवटचा साचा व्यवस्थित बसवून घेतलाय. मी इथे बारीक शेव घालणार आहे, त्याच्यामुळे शेवचा साचा हा बारीकच घेतलेला आहे. आता हा पिठाचा जो गोळा आहे तो पहा कसा हाताने ताणला जातोय, व्हिडिओत दाखवते ते प्रमाणे बघा. म्हणजेच आपलं पीठ शेव पाडण्यासाठी परफेक्ट तयार झालंय असं समजावे. असेच पीठ आपल्याला हवे आहे. आता हा ताणलेला गोळा शेव साच्यात बसवूयात. परफेक्ट. आता साचा व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे बंद करून घेऊयात. मस्तच.
गॅसवर एका कढईत तेल गरम करून घेतलं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. हे पहा, अशी तेलात शेव पाडून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अशी गोल गोल शेव पाडून घ्यायची आहे. शेवगा हा कडेपासून आतपर्यंत फिरवायचा आहे, म्हणजे शेव ही कडेला कच्ची राहणार नाही. शेव एकाच जागी घालायची नाही, सगळ्या बाजूनी शेव छान अशी पाडून एकसारखी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे परफेक्ट. शेव लगेचच उलटी करायची घाई करू नका. अशी शेव झाऱ्याने तेलात दाबून दाबून छान अशी तळून घ्यायची आहे. आता शेव एका बाजूने भाजली, हिला दुसऱ्या बाजूने फ्लिप करून घेऊयात. आता गॅस हा मध्यम आचेवर ठेवलेला आहे. मध्यम आचेवरच शेव छान अशी तळून घ्यायची आहे. एका बाजूने शेव छान तळली गेलेली आहे. आता पंधरा ते वीस सेकंदातच शेव छान अशी तळली जाते दुसऱ्या बाजूनेही. आता दुसऱ्या बाजूने देखील शेव छान तळून घेऊयात. तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले आहेत. शेव छान तळली आहे. अगोदरप्रमाणेच शेवेचा दुसरा घाणा तेलात पाडून घेऊयात. हे पहा, याप्रमाणे शेव ते आपल्याला तेलात सोडून घ्यायची आहे. छान अशी शेव तेलात पाडून झाली आहे. मस्तच. याच पद्धतीने उरलेली शेव देखील तळून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व शेव तेलात तळून झालेली आहे. हे पहा, इथे सगळी शेव छान अशी तळून झालेली आहे. शेव दिसायला सुंदर दिसते. ह्याचा रंग पहा, फार सुरेख सुंदर दिसत आहे. अगदी मार्केटसारखी कुरकुरीत शेव बनवून तयार झाली आहे. शेव एकदम खुसखुशीत झाली आहे. दिसायला जेवढी सुंदर तितकीच खायलाही कुरकुरीत खुसखुशीत चविष्ट झाली आहे. शेवेचा एक घाणा मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल शेव किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली आहे ते. मस्तच, परफेक्ट.
खायलाही लाजवाब झाली आहे. अतिशय लाजवाब खुसखुशीत शेव चवीलाही फारच उत्तम लागते बरं का मंडळी. बाजारासारखी शेव चवीलाही तितकीच उत्तम आहे. ही शेव रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.